आणि आताची महत्वाची बातमी पाहूया. पुण्यातील स्वारगेट ST bus स्थानकावर एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना उघडकीस आली आहे आणि या प्रकारानंतर सर्वपक्षीय नेत्यांनी संताप व्यक्त केला आहे. पोलिसांनीही आरोपीच्या शोधासाठी 13 पथके तैनात करण्यात आली आहे. आरोपी सराईत गुन्हेगार होता. त्याच्यावर याआधीही अनेक गुन्हे दाखल असून तो सध्या जामिनावर असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्याचा शोध घेण्याकरता पुणे पोलिसांनी 1 लाखाचं बक्षीसही जाहीर केलं असून त्याच्या कुटुंबियांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये स्वारगेट स्थानकात तैनात असलेले 23 सुरक्षा रक्षकाचं निलंबन करण्यात आलं आहे. महत्वाची बातमी आहे. स्वारगेट ST स्थानकाच्या आवारात प्रवासी तरुणीवर झालेल्या बलात्कार प्रकरणाची गंभीर दखल राष्ट्रीय महिला आयोगाकडून घेण्यात आली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना पत्र सुद्धा पाठवले. पुणे पोलिसांनी बलात्कार प्रकरणामधील तपास अहवाल, फिर्यादीची प्रत 3 दिवसात राष्ट्रीय महिला आयोगाकडे सादर करावी असे सुद्धा आदेश देण्यात आले.